नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये अपडेट घेतलेलं होतं की काही शेतकरी म्हणजे काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे, ज्यामध्ये बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, नांदेड आणि हिंगोली या जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांचे स्टेटस चेंज व्हायला सुरुवात झालेली होती, ज्यामध्ये दोन हजार बावीस खरीप रब्बीपासून तर दोन हजार चोवीस खरीप रब्बीपर्यंत हे स्टेटस बदलायला सुरुवात झालेली होती. मित्रांनो, त्याच्या कमेंटमध्ये आणि वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रश्न केले जात आहेत की सर, आता हे जे स्टेटस चेंज झालेले आहे हे नेमके कधी बदलणार आहेत? तर मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर कोणीही देऊ शकत नाही. जर का कोणी तुम्हाला सांगत असेल की या तारखेला हे स्टेटस चेंज होणार आहे तर तो तुम्हाला चुकीची माहिती देतोय, कारण जोपर्यंत राज्य सरकारचा हिस्सा पीक विमा कंपनीला वितरित केला जात नाही तोपर्यंत ते स्टेटस तुमचे बदलणार नाहीत. हा झाला एका प्रश्नाचं उत्तर. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर म्हणजे रब्बी दोन हजार तेवीस आणि रब्बी दोन हजार चोवीस याबद्दल काय अपडेट असेल तर सांगा. तर मित्रांनो, चंद्रपूर असेल, हिंगोली असेल, बुलढाणा असेल, यवतमाळ असेल, या चार जिल्ह्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं जे रब्बीचं स्टेटस आहे दोन हजार तेवीस असेल, दोन हजार चोवीस असेल, हे स्टेटस बदललेले आहेत, ऑलरेडी बदललेले आहेत. तरीही काही शेतकऱ्यांनी जर का आपलं स्टेटस चेक केलेलं नसेल तर त्यांनी आपलं स्टेटस चेक करायचं आहे. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्याच्या माध्यमातून विचारलं जाते की क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं आमच्या स्टेटसवरती दाखवत आहे, तर आम्हाला पीक विमा मिळेल का? मित्रांनो, जर का तुमचं क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड असं जर का दाखवत असेल तर तुम्हाला पीक विमा मिळू पण शकतो आणि नाही पण मिळू शकत. आता हे कसं मित्रांनो, के क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड याचा अर्थ तुमचे जी पीक विम्याची जी प्रोसेस आहे ही तुमची अजून चालू आहे, ती पूर्ण झालेली नाही. ती पूर्ण झाल्याच्या नंतर तुम्हाला जर का पीक विमा मंजूर असेल तर तुम्हाला तिथं ते म्हणजे कोणत्या याच्यामध्ये तुम्हाला मंजूर झालेला आहे, मग ज्यामध्ये यील्ड बेस असू शकतो, त्याच्यामध्ये लोकलाइज असू शकतो, त्याच्यामध्ये पोस्ट हार्वेस्ट असू शकतो, किंवा जे काय ट्रिगर असतील त्या ट्रिगरच्या माध्यमातून तुम्हाला तिथं तो ट्रिगर दाखवला जाईल आणि त्याच्या पुढं तुम्हाला जर का मंजूर झालेला असेल विमा तर ती रक्कम तुम्हाला तिथं पुढं दाखवली जाईल. मित्रांनो, जर का तुम्हाला तिथं पुढं रक्कम दाखवली तर तुम्हाला पीक विमा मंजूर झाला असा त्याचा अर्थ होतो, ती रक्कम तुम्हाला वितरित केली जाईल. मित्रांनो, याच्यानंतरचा प्रश्न, मित्रांनो काही शेतकऱ्यांना lot created by I C असं दाखवत आहे. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना तसं दाखवत असेल त्या शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर झालेला आहे, म्हणजे कंपनीच्या माध्यमातून तुमची रक्कम मंजूर करण्यात आलेली आहे. पण अजूनपर्यंत जर तुमची ती रक्कम जमा झालेली नसेल तर तुम्ही ते एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस या नंबरवरती तक्रार करायची आहे की आमचा status lot created by I C असं दाखवत आहे, आम्हाला रक्कमसुद्धा दाखवत आहे, पण ती रक्कम अजूनपर्यंत आम्हाला जमा झालेली नाही, आमची तक्रार नोंद करून घ्यावी. त्याच्यानंतर तुम्ही विमा ऑफिस असेल, त्याच्यानंतर कृषी विभाग असेल, त्याच्यामध्ये तुम्ही देखील एक तक्रार करून देणं म गरजेचं आहे. जर का तुम्ही तक्रार केली नाही आणि भविष्यामध्ये जर का ती रक्कम तुम्हाला जमा झालेली नाही तर तुमच्याकडं कोणताही म्हणजे चान्स राहणार नाही तक्रार करण्याचा. त्याच्यामुळं एक तक्रार तुम्ही नक्कीच करून द्या जर का तुम्हाला पैसे जमा झालेले नसतील तर. आणि lot created by I C म्हणजे तुमची विमा कंपनीकडून मंजूर करण्यात आलेला आहे, पण जेव्हा राज्य सरकारचा हिस्सा येईल तेव्हा ती रक्कम तुम्हाला खात्यामध्ये वितरित करण्यात येईल. पण तरीही एक सतर्कता म्हणून तुम्ही एक कंप्लेंट नक्की करून ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की काही शेतकरी म्हणतात की आम्ही क्लेम केला होता पण आम्हाला पीक विमा मिळालेला नाही. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना क्लेम करून जर का पीक विमा मिळालेला नसेल तर त्या शेतकऱ्यांनी आपला पाठपुरावा करणं तेवढंच गरजेचं आहे. तुम्ही एकशे चौवेचाळीस सत्तेचाळीस या नंबरवरती कॉल करून तक्रार देऊ शकता की आम्ही पीक विमा भरलेला होता, तक्रार म्हणजे तक्रार देखील केलेली होती, पण आम्हाला पीक विमा मंजूर झालेला नाही किंवा आमचं स्टेटस अजून प्रोसेसमध्ये नाही आहे किंवा क्लेम कॅल्क्युलेशन अवेटेड आम्हाला असं दाखवत नाही आहे. तर आमचा विमा का बरं म्हणजे का आमचा विमा मंजूर झालेला नाही असं तुम्ही तिथं एक तक्रार म्हणून करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही तुमच्याकडं जे डॉकेट I D आहे, जेव्हा तुम्ही तक्रार केली असेल तेव्हा तुम्हाला एक डॉकेट I D आलेला असेल, तो डॉकेट I D देऊन तुम्ही विमा कार्यालय म्हणजे तालुकाचं जे विल विमा कार्यालय आहे तिथं जाऊन तुम्ही तुमचा Aadhaar card, docket I D number देऊन तुम्ही तक्रार दाखल करू शकता. आणि त्या अधिकाऱ्यांना तुम्ही विचारू शकता की आमचा पीक विमा नामंजूर झाला आहे. जर का असं तुम्हाला सांगितलं त्यांना तर तो का नामंजूर झाला, कोणत्या कारणामुळं तुम्हाला पीक विमा मिळालेला नाही हे कारण देखील तुम्ही विचारू शकता. किंवा अशीच आधार कार्ड आणि डॉकेट I D number घेऊन तुम्ही कृषी विभागात देखील तक्रार करू शकता. जर का तुम्हाला काहीच दाखवत नसेल तर तुम्ही नक्की तक्रार करा. चला तर मित्रांनो, ही होती काही पीक विमा संदर्भातील जे प्रश्न विचारले जात होते त्याबद्दलची माहिती घेण्याचा आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला. चला भेटू अशाच नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.